श्री स्वामी समर्थ. असे म्हणता की मन ही जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीचा मनापासून पाठपुरावा केला तर तुम्ही ते साध्य करू शकता. असे मी म्हणत नाही, तर हे सर्व महापुरुषांनी सांगितले आहे. पण जर ते खरे असेल तर आपल्याला जे मनापासून हवे आहे ते का मिळत नाही? भक्तांनो, कोणत्याही माणसाला आपल्या मनात दुःख नको असते, पण तो जगाला तर तो दुःखच असतो. प्रत्येक व्यक्तीला मनाने यशस्वी व्हायचे असते, भरपूर पैसा कमवायचा असतो, पण तरीही तो यशस्वी होत नाही. बरं, जगात असा कोण असेल का ज्यांच्या मनात इच्छा असेल की मी नापास व्हा किंवा मग मी कधीच पैसे कमवू नये? तर यातून दोनच गोष्टी समोर येतात. एक तर ते महापुरुष चुकीचे होते, त्यांनी सांगितले की इच्छित गोष्ट मनाने साध्य होते, किंवा मग आपण चुकीचा हो. आज या कथा मी जी तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला असा एक मंत्र सापडेची सात कथा तुम्ही समजून घेतल्यावर तुम्हाला असा एक मंत्राकडे ज्याद्वारे तुम्ही तुमच्या मनाने कोणतीही गोष्ट कशी करता येईल हे समजू शकाल. कोणत्याही गोष्टीचे बीज मनात कसे पेरले जाते आणि आकर्षण असा नियम म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन कसे करता येते या कथेतून चांगले समजते. कथा छोटी आहे पण खूप खोल आहे. या कथा ठरवण्यापूर्वी तुम्ही श्री स्वामी समर्थ आईचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माऊलींचा जयघोष करायला विसरू विसरू नका. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. एकेकाळी एका माणसाच्या आयुष्यात फक्त दुःखच असायचे. तो जे काम काही काम करायचा त्या कामात विचार आला की साध्य करत येत नव्हते. कोणतेच काम तो पूर्णपणे करू शकत नव्हता. तो घरी आला की त्याला घरात बडबड चालू होत असे. त्यांनी कोणाकडे मदत मागितली तर त्यांना कोणी मदत करत नसे. त्याच्यावर चारही बाजूने दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखा वाटत होते. बाहेरचे तर लांबचीच गोष्ट, पण घरचे देखील त्याला समजून घेत नव्हते. त्याला समजत नव्हते की मी या दुःखांवर मात कशी करावी. तो रात्रंदिवस विचार करत नाहीसा की त्यांच्या दुःखापासून मुक्ती कशी मिळवायची. या कारणामुळे त्याला रात्री झोपही येत नव्हती. त्याच्या डोळ्याखाली.